इयत्ता नववी विषय भूगोल द्वितीय घटक चाचणी उत्तरासह कृतीपत्रिका चाचणी क्रमांक 3 अवश्य पहा. गुण 20, वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय भूगोल, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न क्रमांक 1, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. प्रश्न क्रमांक 1, पृथ्वीवर दिवस वाररेषेच्या डॅश डॅश दिशेला सुरू होतो. योग्य उत्तर आहे ब पश्चिम. प्रश्न क्रमांक 2, अर्थशास्त्र ही संज्ञा डॅश डॅश या ग्रीक शब्दापासून बनली आहे. योग्य उत्तर आहे अ ओइकोनोमिया. प्रश्न क्रमांक 3, ओपेक संघटनेच्या सदस्य राष्ट्रांची संख्या डॅश डॅश आहे. योग्य उत्तर आहे ब 13. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या प्रश्नांची उत्तरं पूर्ण वाक्यात लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 1, आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे जगभरात कशामध्ये सुसूत्रता येते? उत्तर, आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे जगभरात वाहतुकीचे वेळापत्रक यामध्ये सुसूत्रता येते. प्रश्न क्रमांक 2, व्यापार ओळखा. सृष्टीने किराणा दुकानातून साखर आणली. योग्य उत्तर आहे किरकोळ व्यापार. प्रश्न क्रमांक 3, जागतिकीकरण म्हणजे काय? उत्तर, देशाच्या अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेशी एकरूप करणे म्हणजे जागतिकीकरण होय. प्रश्न क्रमांक 3 अ, टिपा लिहा. कोणतेही 2, गुण 4. प्रश्न क्रमांक 1, विपणनाचे महत्त्व लिहा. प्रश्न क्रमांक 2, मिश्र अर्थव्यवस्था लिहा. प्रश्न क्रमांक 3, भांडवलशाही अर्थव्यवस्था. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही टिपा उत्तरासह पुढे दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, विपणनाचे महत्त्व लिहा. उत्तर 1, शिस्तबद्ध पद्धतीने व्यापारात वाढ करता येते. 2, उत्पादन एकाच वेळी मोठ्या प्रमाणात वितरित करता येते. 3, उत्पादन जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवता येते. 4, उत्पादनाचे विक्री मूल्य देखील वाढते. 5, सदोष उत्पादने बाजारपेठेतून परत काढून घेता येतात. प्रश्न क्रमांक 2, मिश्र अर्थव्यवस्था. उत्तर 1, या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्रांचे सहअस्तित्व असते. 2, या अर्थव्यवस्थेत नफा व सामाजिक कल्याण यांचा योग्य सहसंबंध राखला जातो. 3, उदाहरणार्थ भारत, स्वीडन, युनायटेड किंगडम इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. प्रश्न क्रमांक 3, भांडवलशाही अर्थव्यवस्था. उत्तर 1, भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनांच्या साधनांची मालकी आणि व्यवस्थापन खाजगी व्यक्तींकडे असते. 2, कमाल नफा मिळवणे हा भांडवलशाही अर्थव्यवस्थेतील मुख्य हेतू असतो.
3. उदाहरणार्थ जर्मनी, जपान, अमेरिकेची संयुक्त संस्थाने इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. प्रश्न क्रमांक 4, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही 2, गुण 6. प्रश्न क्रमांक 1, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. प्रश्न क्रमांक 2, अर्थशास्त्र हे महत्त्वपूर्ण सामाजिक शास्त्र आहे. आणि प्रश्न क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. उत्तर 1, आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या अनुषंगाने पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिमेला सुरू होतो व पूर्वेला संपतो. 2. आंतरराष्ट्रीय वाररेषा ही काही बेटांवरून अथवा कोणत्याही भूभागावरून गेली असती तर तेथील लोकांना वार व तारीख बदलावी लागली असती, यावरून गोंधळ झाला असता. 3. आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश रेखावृत्ताच्या अनुरोधाने काढली असून ती पूर्णपणे पॅसिफिक महासागरातून नेण्याचा प्रयत्न केला आहे. ही रेषा ओलांडताना दिनांक व वारात बदल करावा असा आंतरराष्ट्रीय संकेत आहे आणि म्हणून पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. प्रश्न क्रमांक 2, अर्थशास्त्र हे महत्त्वपूर्ण सामाजिक शास्त्र आहे. उत्तर 1, सामाजिक शास्त्रांमध्ये विविध मानवी व्यवहारांचा अभ्यास करण्यात येतो. 2. मानवाच्या सामाजिक व आर्थिक विकासाचा व्यवहारांचा अभ्यास अर्थशास्त्रात करण्यात येतो. 3. शेती, व्यवसाय, वित्तपुरवठा, प्रशासन व कायदा आणि दैनंदिन जीवनात अर्थशास्त्राचा उपयोग केला जातो. 4. सामाजिक प्रगतीमध्ये अर्थशास्त्राचे महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि म्हणून अर्थशास्त्र हे महत्त्वपूर्ण सामाजिक शास्त्र आहे. प्रश्न क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. उत्तर 1, आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे विमानसेवा, दळणवळण सेवा, आर्थिक व व्यापारी व्यवहार यांमध्ये सुसूत्रता येते. 2. आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वेळ व वार यांमध्ये समायोजन करता येते. 3. जागतिक दळणवळण विशेषतः हवाई मार्गांच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वेळ व दिवसाचे गणित अचूक ठेवता येते. 4. आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वाहतुकीचे वेळापत्रक संपूर्ण जगभर योग्य पद्धतीने सांभाळले जाते आणि म्हणून आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. प्रश्न क्रमांक 5, थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही 2, गुण 4. प्रश्न क्रमांक 1, जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश सांगा. 2. आंतरराष्ट्रीय वाररेषा आखताना कोणत्या बाबी विचारात घेतल्या आहेत?
आणि प्रश्न क्रमांक 3, स्पष्टीकरण लिहा. अर्थव्यवस्थेनुसार जगातील देशांचे 3 गट पडतात. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश सांगा. उत्तर 1, आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या वाटाघाटीसाठी व्यासपीठ उपलब्ध करणे. 2, व्यापारविषयक मतभेद हाताळणे. 3, राष्ट्रांच्या व्यापार धोरणावर देखरेख ठेवणे. आणि 4, विकसनशील देशांसाठी तांत्रिक सहाय्य व प्रशिक्षण उपलब्ध करून देणे. प्रश्न क्रमांक 2, आंतरराष्ट्रीय वारेरेषा आखताना कोणत्या बाबी विचारात घेतल्या आहेत? उत्तर 1, आंतरराष्ट्रीय वारेरेषा 180 अंश रेखावृत्ताला अनुसरून आखताना ती रेषा पूर्णतः समुद्रावरून म्हणजेच पाण्यातून जावी ही बाब विचारात घेतली आहे. 2, एखाद्या देशाचा भाग किंवा बेटाचा समूह हा आंतरराष्ट्रीय वारेरेषेच्या एका बाजूस असावा ही बाब विचारात घेतली आहे. आणि 3, 180 अंश रेखावृत्ताला अनुसरून आंतरराष्ट्रीय वारेरेषा आखताना ती रेषा काही प्रसंगी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे वळवण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 3, स्पष्टीकरण लिहा. अर्थव्यवस्थेनुसार जास्तीत जास्त देशांचे 3 गट पडतात. उत्तर, अर्थव्यवस्थेनुसार जगातील देशांची वेगवेगळ्या 3 गटात विभागणी होते ते पुढीलप्रमाणे. भांडवलशाही अर्थव्यवस्था. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाच्या साधनांची मालकी आणि व्यवस्थापन खाजगी व्यक्तीकडे असते. कमाल नफा मिळवणे हा भांडवलशाही अर्थव्यवस्थेतील मुख्य हेतू असतो आणि भांडवलशाही अर्थव्यवस्थेत जर्मनी, जपान, अमेरिकेची संयुक्त संस्थाने इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. समाजवादी अर्थव्यवस्था. समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादनाचे घटक एकत्रितरित्या संपूर्ण समाजाच्या मालकीचे असतात, म्हणजेच सरकारी मालकीचे असतात. सामाजिक कल्याण साधणे हा सामाजिक अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू असतो. उदाहरणार्थ चीन, रशिया इत्यादी देश, या देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. मिश्र अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्रांचे सहअस्तित्व असते. या अर्थव्यवस्थेत नफा व सामाजिक कल्याण यांचा सहसंबंध राखला जातो. उदाहरणार्थ भारत, स्वीडन, युनायटेड किंगडम इत्यादी देशांनी मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. अशा प्रकारे अर्थव्यवस्थेनुसार देशांचे 3 गट पडतात. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. अशाच प्रकारचे इतर पेपरसुद्धा आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.